सर, तुम्हाला एवढी कशी माहिती आहे?
अरे दोन वर्षापूर्वी एका शाळेसोबत आलो होतो म्हणून. अजून कुणाला काय प्रश्न आहेत का? तेवढीच तुमच्या ज्ञानात भर.
सर, हे पाणी कशासाठी वापरतात का नुसतंच वाहून जातं?
पाणी वाहतच राहतं ना, वाहणं हा त्याचा गुणधर्म आहे केवढा. हा, पुढे याचा उपयोग शेतीसाठी, पिण्यासाठी, आणखी बऱ्याच गोष्टीसाठी होतो. आणि यावर पुढे तारी धरण झालंय, त्यामुळे शेतकऱ्यांना याचा बारमाही उपयोग होतो.
सर, एक विचारू का?
तरी म्हणलं मधुकर अजून गप्प कसा? विचार.
हे धबधब्यात कुणाला टाकला डायरेक्ट कुठं बाहेर पडणार?
डायरेक्ट देवदर्शनाला बाहेर. असले विध्वंसक प्रश्न पडतात कसे रे मधुकर तुला?
अहो सर, या बिटक्या ऐकायला टाकायचा होता, बाकी काय नाही.
कहाँ से आया मैं हूँ कौन, हर दीवानो मुझे पहचानो.